की मागेल त्याला सौर ऊर्जा ही जी शासनाने स्कीम काढेली की बुवा शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी सौर ऊर्जा घ्यावा, ही शासनाची जी स्कीम आहे आणि ती 90% 80% अनुदानावर आहे. तर आपले बी शेतकऱ्यांना काय आहे की पैसे भरताना त्याची काळजी घ्यायची. कारण काय होतं, आपले काही पैसे हरामाचे नाही, आपण खूप कष्टानं कमवलेले राहते. ऐन टायमाला आपल्याजवळ एवढे पैसे पण राहत नाही, आपण इकून तिकून जमा करून ते पैसे ते नेऊन भरतो आणि पैसे भरल्यानंतर काय होऊन जातं, कधी पैसे बरेचसे दिवस तिथं गुंतल्या जातात. एक तर पैसे पण वापस नाही आणि सौर ऊर्जा पण आपल्याला मिळत नाही. कारण याची काही कारणं अशी झालेली आहे मित्रांनो की <coughs> आपण आपले कागदपत्र चेक करत नाही. कधी कधी आपल्या सातबाऱ्यावर विहिरी नसतात तर पैसे भरले जातात. सातबाऱ्यावर जर विहीर नसेल तर ते पैसे आपल्या म्हणजे तो सौर ऊर्जा आपल्याला काही मिळत नाही, पैसे भरून बी त्याचा उपयोग नाही. दुसरी गोष्ट की आपले बरेचसे क्षेत्र असे सामायिकमध्ये आहे आणि सामायिक क्षेत्रामध्ये काय राहतं की ज्याच्या नावावर जे पैसे भरायचे, सौर ऊर्जा घ्यायचा आहे, तर त्याचं संमतीपत्र आपल्याला त्याच्यासोबत ते जोडा लागत. पण काय होतं मग ह्या गोष्टी आपण करत नाही. आपण सगळं फॉर्म भरला का नंतर ते पैसे भरायचे आपल्याला शेतूवाले सांगतात आणि आपण लगेच पैसे भरून टाकतो. कारण आपल्याला गडबड होऊन जाते की सौर ऊर्जा कधी येईल कधी नाही आणि त्याच्यामुळं आपण पैसे भरून देतो. पण पैसे भरल्यानंतर ते पैसे बी गुंततात आणि सौर ऊर्जा पण येत नाही. त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टीची लक्ष द्यायचं आहे. पहिली गोष्ट सातबाऱ्यावर विहीर आहे की नाही ते पाहायचं. दुसरी गोष्ट बुवा आपण सामायिक क्षेत्र असेल तर संमतीपत्र आपण त्याच्यासोबत जोडेल आहे का नाही आहे. म्हणजे ज्याच्या नावावर सौर ऊर्जा घेतला तर बाकीचं संमतीपत्र त्याच्या नावावर लागतंय, तर पुऱ्याच्या सह्या घेऊन आपण ते संमतीपत्र तयार करून त्याला जोडायचं आहे, तरच तो सौर ऊर्जा येईल किंवा त्या सौर ऊर्जेच्या पैशाचं पण काहीतरी फलित होईल. नाही तर मग भरून आपले पैसे ना घेणं गुंतून राहते. कारण आपण निखळ ओरडत राहू तर त्यांना काय घेणं देणं नाही, कारण त्यांना मिळालेलं राहते पैसा, तो काय आपल्याला पैसा लवकर वापस येईल का नाही याची पण गॅरंटी देता येत नाही. म्हणून ह्या सर्व शेतकऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, ह्या गोष्टी आपण आवर्जून लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.